व्यायाम आणि कमी खाणं ही उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली मानली जाते. मग दैनंदिन व्यायामासोबतच चांगलं पोषणसुद्धा आलंच. अशा वेळी आहारात केवळ पोषक अन्नपदार्थांचाच समतोल आणि समावेश असायला हवा आणि मग काही हानिकारक खाद्यपदार्थांना चार हात दूरही ठेवावं लागतं. या हानिकारक अन्नपदार्थांमध्ये काही पदार्थ हे योगायोगानं पांढऱ्या रंगाचे असतात, म्हणूनच त्यांना पांढरं विष किंवा white poison अशी उपाधीसुद्धा दिली जाते. मग असे पदार्थ नेमके कोणते आहेत ज्याला पांढरं विष म्हटलं जातं किंवा white poison म्हटलं जातं, ते जाणून घेऊयात. पहिला पदार्थ म्हणजे साखर. आता पांढरं विष उपाधी मिळालेला पहिला पदार्थ आहे तो साखर. साखरेत आवश्यक पोषक घटक तर नसतातच, पण कमालीच्या जास्त कॅलरी असतात. प्रक्रिया केलेल्या प्रत्येक अन्नपदार्थात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साखर असतेच. आता साखरेला पांढरं विष का म्हणतात? तर जगभरात आणि विशेषतः भारतात वेगानं पसरत चाललेल्या टाईप 2 diabetes चं प्रमुख कारण आहे ते म्हणजे लठ्ठपणा. अनेक खाद्यपदार्थांमधून पोटात जाणाऱ्या या साखरेचा लठ्ठपणा बनण्यात मोठा हात असतो. रक्तामध्ये साखरेची पातळी सतत जास्त राहिल्यानं यकृतावर, मूत्रपिंडावर, डोळ्यांवर, हृदयांवर याचा विपरीत परिणामही होतो. वाढत्या साखरेमुळे रोगप्रतिकार शक्तीही कमकुवत होते, त्यामुळे अनेक आजार आणि विकार उद्भवतात. त्याचबरोबर जंतूंचा संसर्ग हा वेगाने फोफावत जातो. Mocktail, cocktail, cold drinks, ketchup, biscuits, ice cream, chocolate, मिष्टान्न यासारख्या प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये साखरेचं प्रमाण अमर्याद असतं. त्यामुळे निरोगी राहण्यासाठी साखर आणि साखरेचे खाद्यपदार्थ टाळायला हवेत. फूड मॉलमध्ये जर आपण गेलात तर प्रक्रिया केलेले पॅकबंद, डबाबंद अन्नपदार्थ म्हणजेच प्रोसेस्ड फूड खरेदी ही किती मोठ्या प्रमाणात होते हे आपण पाहिलं असेलच. पण या खरेदीदारांपैकी किंवा तुम्ही स्वतः कधीही फूड लेबलमध्ये लपलेले साखरेचे सोर्स तपासलेत का? माल्ट sugar, इन्व्हर्ट sugar, मध, गूळ किंवा OSE या अक्षरांनी संपणारे माल्टोज, डेक्स्ट्रोज, ग्लुकोज, सुक्रोज आणि फ्रुक्टोज, त्याचप्रमाणे कॉर्न सिरप आणि हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप अशा वेगवेगळ्या नावांनी त्या त्या पदार्थातल्या साखरेचा हा उल्लेख तिथे केलेला असतो. आता साखरेला पर्याय म्हणून ताड, नारळ, खजूर या वनस्पतींपासून तयार होणारी साखर ही मधुमेहींसाठी उत्तम म्हणून विकली जाते. पण या पाम साखरेचा ग्लायसेमिक इंडेक्स आपण वापरत असलेल्या पांढऱ्या साखरेपेक्षा किंचित कमी आहे. आता ग्लायसेमिक इंडेक्स काय असतो तेही थोडक्यात समजून घेऊ. ग्लायसेमिक इंडेक्स हा अन्नपदार्थांसाठी नियुक्त केला जाणारा 0 ते 100 पर्यंतचा एक आकडा असतो. यात शुद्ध ग्लुकोजला 100चं मूल्य दिलं जातं, म्हणजे 100 क्रमांक दिला जातो आणि तो अन्नपदार्थ सेवन केल्यावर 2 तासांनंतर रक्तातील ग्लुकोजच्या पातळीशी झालेल्या वाढीशी ग्लुकोजची तुलना केली जाते आणि त्याला ग्लायसेमिक इंडेक्स म्हटलं जातं. आता हे झालं साखरेविषयी. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे मीठ.
मीठ नसेल तर अन्नाला अजिबात चव येत नाही असं म्हणतात. त्यामुळे मिठाअभावी चव नसलेलं अन्न बहुतेकांच्या गळ्याखाली उतरतही नाही. तर सुगरण पण त्यालाच म्हणतो आपण जे योग्य प्रमाणात मीठ वापरून उत्तम स्वयंपाक बनवतात. अशातच एखाद्या पदार्थात मीठ जास्त झालं तर ते खारट लागतं आणि मग आपल्याला तो पदार्थ खाल्ला जात नाही. तर या उलट अनेकांना जेवणात मीठ असलं तरी वरून चिमूटभर आणखी मीठ घेण्याची सवय असते. पण हेच वरून घेतलेलं मीठ आरोग्याच्या दृष्टीनं अनेक आजारांना निमंत्रण देणारं ठरू शकतं. त्यामुळे मीठ टाळावं. पण ते का? तर मिठामुळे अन्नात पाणी टिकवून ठेवलं जातं, पदार्थ फुगतो आणि खुसखुशीत लागतोय. पण हे अतिरिक्त मीठ रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर आणि मूत्रपिंडाचे कार्य बिघडवण्यास कारणीभूत ठरतो. पुढचा मुद्दा म्हणजे मिठात असलेल्या सोडियमची पातळी वाढली तर मूत्रपिंडांकडून शरीरातलं पाणी, त्याज्य म्हणजे डिस्पोजेबल्स आणि विषारी पदार्थ कमी प्रमाणात उत्सर्जित होतात. मिठाचं सेवन जास्त प्रमाणात केल्यानं हाडांवरही त्याचा परिणाम होतो आणि हाडं विरळ होतात. रेडी टू ईट फूड म्हणजे पापड, लोणची, सॉस, चिप्स, सॉल्टेड बिस्किटं, चीज, सॉल्टेड बटर या पदार्थांमध्ये मिठाचं प्रमाण म्हणजे सोडियमचं प्रमाण हे वारेमाप असतं. आता तिसरा पदार्थ म्हणजे मैदा. गव्हाच्या दाण्यावरील बाह्य टर्फल म्हणजे हस्क आणि वरचा लालसर भाग काढल्यानंतर आतमध्ये राहतो त्याला एंडोस्पर्म म्हणतात. गव्हामधील वरचं बाह्य आवरण काढून टाकून केवळ आतला एंडोस्पर्मचा भाग जेव्हा दळून काढला जातो आणि त्यातून जे पांढरं पीठ तयार होतं त्याला मैदा म्हणतात. यात केवळ पिष्टमय पदार्थ असतात. शरीरात ते कमी अधिक प्रमाणात साखरेसारखंच कार्य करत असतात. मैद्याचे पदार्थ पचायला हलके असतात, पण ते शरीरातील साखरेची पातळी वाढवण्यास मात्र मोठं योगदान देतात. त्यामुळे आता हा मैदा का टाळावा? तर ब्रेड, पास्ता, पिझ्झा, बेकरीमधील बहुतांश पदार्थ हे मैद्यापासून तयार होतात. मग मैद्याचे पदार्थ नियमितपणे खात राहिलो तर लठ्ठपणा, टाईप 2चा diabetes, बद्धकोष्ठता अशा समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मैद्याच्या शुद्धीकरण प्रक्रियेत त्यातील सर्व पोषक तत्व नष्ट होतात आणि याचाच परिणाम म्हणून मैद्याच्या पदार्थांपासून कोणतेही विशेष पौष्टिक फायदे हे आपल्या शरीराला मिळत नाहीत. मैदा अधिक पांढरा होण्यासाठी काही वेळा त्यात क्लोरीनही वापरलं जातं आणि पिठाचं ब्लिचिंग केलं जातं. या प्रक्रियेमध्ये मैद्यात विषारी रसायनं तयार होतात. त्यामुळे इन्सुलिन निर्मिती करणाऱ्या स्वादुपिंडाच्या पेशीसुद्धा या प्रक्रियेमुळे नष्ट होतात. आता चौथा मुद्दा येतो तो म्हणजे पांढरा तांदूळ किंवा भात. आता तुम्ही भातप्रेमी असाल तर या पांढऱ्या विषांच्या यादीत तांदळाचा उल्लेख पाहून तुमचे हृदय नक्कीच तिळतिळ तुटलं असेल. खरं तर तांदूळ खनिज, जीवनसत्व आणि लोहानं समृद्ध असतं, पण पांढऱ्या तांदळातलं कार्बोहायड्रेटचं उच्च प्रमाण त्याला निरोगी जीवनशैलीचा नीच खलनायक बनवतं.
पांढरा भात आता का टाळावा तेही समजून घेऊयात. सगळ्यात आधी म्हणजे वजनवाढीचं कारण बनतं, त्यातून मधुमेहाला निमंत्रण मिळतं आणि मग आधीपासून असलेला मधुमेहाचा विकार आणखी बळावतो. आता पांढऱ्या तांदळामधल्या स्टार्चचं सहजासहजी विघटन आणि पचन होत नाही, त्यामुळे वजन वाढीला चालना मिळते. आता पांढऱ्या तांदळामध्ये आर्सेनिक रसायनाचा अंश असतो, त्याचा मज्जातंतू आणि मेंदूच्या कार्यक्षमतेवर नकारात्मक परिणाम होतो आणि मग कॅन्सर आणि अर्धांगवायूचा धोका वाढतो. त्यामुळे पांढऱ्या तांदळाला पर्याय म्हणून हातसडीचा तांदूळ, न कुटलेला नैसर्गिक होलग्रेन स्वरूपातला तांदूळ, लाल तांदूळ, काळा तांदूळ किंवा जंगली तांदूळ वापरावा असं म्हणतात. यात अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे पॉलिश केलेल्या शुभ्र तांदळाऐवजी नेहमी अशा आरोग्यदायी तांदळाची निवड करावी असाही सल्ला दिला जातो. आणखी एक तांदूळ जो आता सध्या चर्चेत असतो तो म्हणजे ब्राऊन राईस. या ब्राऊन राईसमध्ये पांढऱ्या तांदळापेक्षा जास्त पोषण मूल्य असतात. हा तयार करताना तांदळाच्या दाण्याचा फक्त बाह्य थर काढून टाकला जातो आणि त्या खालच्या थरांमध्ये अनेक जीवनसत्व आणि फायबर असतात, ती कायम तशीच ठेवली जातात. पाचवा पदार्थ ऐकून अनेकांचे डोळे वटारतील, ते म्हणजे पाश्चराइज्ड दूध. आता दूध हे हाडं बळकटीकरणासाठी आणि कॅल्शियमसाठी उत्तम स्रोत मानला जातो, पण पाश्चरायझेशन प्रक्रियेमुळे हे दूध दीर्घकाळ चांगलं राहतं खरं, पण त्याच्या पोषण मूल्यांना हानी पोहोचते आणि या प्रक्रियेमुळे दुधातील एन्झाईम अ आणि ब12 जीवनसत्व आणि सी जीवनसत्व निकामी होतात. दुभत्या जनावरांसाठी वापरली जाणारं संप्रेरक आणि प्रतिजैविक दुधात उतरतात. गाई म्हशीच्या कच्च्या दुधात आढळणारे शरीराला उपयुक्त जीवाणू पाश्चरायझेशन प्रोसेसमध्ये नष्ट होतात. या प्रक्रियेमध्ये फॉस्फेट देखील निकामी होतात. आहारातल्या कॅल्शियमच्या अभिशोषणासाठी ड जीवनसत्वासोबतच फॉस्फेटही आवश्यक असतं. मुलांच्या शारीरिक वाढीसाठी, रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी, हाडांच्या मजबूतीकरणासाठी आणि आरोग्यासाठी कॅल्शियमची आवश्यकता असते. या सर्व बाबी लक्षात घेता पाश्चराइज्ड दूध हे सुद्धा पांढरं विषच मानलं जातं. त्यामुळे आता आपण जी माहिती ऐकलीत, साखर, मीठ, मैदा, पांढरा भात आणि पाश्चराइज्ड दूध हे 5 पदार्थ आपल्याला आपल्या जेवणाच्या ताटातून कमी करायचेत किंवा त्याला पर्यायी पदार्थ वापरायचेत. तरी आता आपण जी माहिती ऐकली ती फॅमिली फिजिशियन आणि IMA महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी सकाळ साप्ताहिकात लिहिलेल्या लेखाचा संपादित अंश होता. तरी आपल्याला हा लेख सविस्तर वाचायचा असेल तर esakal.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचा फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.